या तारखेपासून राज्यात अवकाळी पावसाचे सत्र सुरू होणार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी पंजाबरावांनी एक नवीन हवामान अंदाज जाहीर केलाय. पंजाबराव डख यांनी आज दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जारी केलेल्या एका नवीन हवामान अंदाजात राज्यात येत्या दोन दिवसांनी अर्थातच एकवीस डिसेंबरपासून पाऊस पुन्हा सुरू होणार असं म्हटलंय. राज्यात एकवीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर दरम्यान पाऊस पडणार आहे. मात्र या काळात सर्वदूर पाऊस राहणार नाही. या काळात राज्यात भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. डख यांनी म्हटल्याप्रमाणे राज्यात एकवीस आणि बावीस डिसेंबरला यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, छत्तीसगडकडे पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच तेवीस डिसेंबरला हा पाऊस नागपूरकडेच राहणार आहे. मात्र या चोवीसला वातावरणात एक मोठा बदल पाहायला मिळू शकतो. याच वातावरणातील बदलामुळे पंचवीस डिसेंबरपासून राज्यातील मराठवाडा व आजूबाजूच्या परिसरात जसे की जळगाव, संभाजीनगर, जालना, अमरावती, अकोला, वर्धा, बुलढाणा, परभणी, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर आणि जत या भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान राज्यात सर्वदूर पाऊस पडणार नाही, तर भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. या हवामान अंदाजानुसार महाराष्ट्रात एकवीस डिसेंबरपासून ते चोवीस डिसेंबरपर्यंत विदर्भात पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र पंचवीस डिसेंबरपासून अवकाळी पाऊस मराठवाड्याकडून पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे. जवळपास सव्वीस ते सत्तावीस डिसेंबरपर्यंत राज्यात पावसाची शक्यता असल्याचा अंदाज त्यांनी यावेळी वर्तवलाय. खरे तर बंगालच्या उपसागरात नुकत्याच काही दिवसांपूर्वी एका चक्रीवादळाची निर्मिती झाली होती आणि या चक्रीवादळामुळे राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस झाला होता. बंगालच्या उपसागरातील चक्रीवादळामुळे तामिळनाडू, पॉंडिचेरी आणि कर्नाटक सारख्या राज्यांमध्ये जोरदार पाऊस झाला आणि असाच प्रभाव आपल्या महाराष्ट्रात देखील पाहायला मिळाला. दरम्यान आता पुन्हा एकदा राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे वेधशाळेनं दिलेल्या माहितीनुसार आज आणि उद्या म्हणजेच एकोणीस आणि वीस डिसेंबरला राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. वेधशाळेनं दक्षिण कोकणात आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तसेच दक्षिण मराठवाड्यात पावसाचा अंदाज दिलाय. वेधशाळेप्रमाणेच पंजाबरावांनी देखील महाराष्ट्रात येत्या दोन दिवसांनी पावसाला सुरुवात होणार असं म्हटलंय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.